तर मित्रांनो, तर आज सिम्बाची क्रेविंग झाली आहे मोमोज खायची. सिम्बा, काय खायचंय तुला? इकडे बघ, हॅलो कर. हे बघा, आम्ही मोमोजचं सामान आणायला चाललोय. बोल. तर आम्ही मोमोजचं सामान आणायला चाललोय. तर हे बघा, व्ह्यू किती छान आहे. अरे सिम्बा, धीरे चलना, गिर जाएगी. सिम्बा, धीरे धीरे चल. तर बघा मित्रांनो, काल खूप पाऊस होता, आज खूप ऊन पडलेलं आहे. हे पाऊस. घे. ए थांब. चल. सिम्बा, क्या हो रहा है? ओहो, ये जाते वक्त बहुत खुश रहती है. ही जाताना बघा मित्रांनो, भरपूर खुश असते आणि येताना ही झाला असं असते. <laughs> तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझ्या किचनमधला व्ह्यू बघा, किती सुंदर असा व्ह्यू आहे. किचनच्या खिडकीतून हा व्ह्यू दिसतो, खूप छान वाटतं आणि पावसाच्या वातावरणात तर खूपच छान.
तर मित्रांनो, आपण सामान घेऊन आलेलो आहोत मोमोजचं. सिम्बासाठी आज मोमोजची रेसिपी सध्या तर चालू आहे. मला नाही वाटत रेसिपी दाखवायची गरज आहे, कारण प्रत्येक स्त्री एक सुगरणच आहे. त्यामुळं मला नाही वाटत गरज पडेल की रेसिपी दाखवावी म्हणून. तरी पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. मैदा मळून झालेला आहे. आता हे मैदा थोडा वेळ असंच ठेवूया आपण. जास्त करून मुलं व्हेजिटेबल्स खात नाहीत, तर त्याच्यामुळे आज मी व्हेजिटेबल्स थ्रू मोमोज बनवणार आहे. म्हणजे पनीर मोमोज बनवत आहे, त्यात व्हेजिटेबल्स ॲड करणार आहे. म्हणजे कसं आहे, मुलांना प्रोटीनही भेटतं आणि पोटात थोडे व्हेजिटेबल्स पण जातात असं वेगवेगळ्या. तर हे मी गाजर खिसून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, कोबी घेतलेला आहे. कोबी छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोबी आता खिसून घेत आहे. तर रेसिपीची कुठल्याच लेडीजला गरज पडत नाही, कारण प्रत्येक स्त्री आहे ना आपल्या किचनमध्ये किंगच असते, क्वीन असते, सॉरी, किंग नाही, क्वीन असते. आणि प्रत्येक नवऱ्याला आपली बायको सुगरण वाटते, बरोबर आहे ना? कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. हेल्दी पण आहे हे फूड. थोडासा व्हिडिओ मी स्किप केला आहे. पनीर क्रश करून घेतलंय मी. हे कोबी, गाजर आणि शिमला मिरची घेतली आहे. इथे कांदा घेतलाय, आलं लसण चॉप करून घेतलंय बारीक बारीक आणि कोथिंबीर घेतली आहे. आणि हे मिरची भिजवली आहे, मिरची आणि लसण, कारण याची चटणी बनवायची आहे त्याच्यासाठी. तर मित्रांनो, माझ्याकडे काही भांडी एवढी छान नाही, तर प्लीज कमेंट असं काही करू नका की तुमची भांडी अशी आहेत, तशी आहेत. मी आपलं एक मिडल क्लास घरात नाही, त्यामुळं जेवढं परचेस होईल तेवढं मी त्या पद्धतीनं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत असते व्हिडिओ. तर मी ऑइल घातलेला आहे याच्यात. आता ऑइल घालून झाल्यावरती याच्यात कांदा ॲड करत आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा, जास्त पण नाही भाजायचा, ब्राऊन होतोपर्यंत थोडासा आपला थोडासा भाजून घ्यायचा. जास्त भाजलेला एवढा खास लागत नाही मोमोजमध्ये. तर कांदा भाजलेला आहे, यात आलं लसण चॉप केलं ते टाकून घेत आहे. एवढी प्रोफेशनल कुक नाहीये, पण बघा, तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा. याला भाजून घ्यायचं. आलं लसण पण झालेलं आहे भाजून. याच्यात हे मी मिक्स करत आहे पूर्ण.
बघा किती छान कलर दिसतोय याचा, कलरफुल दिसतंय हे आणि खायला पण यम्मी लागणार आहे. मोमोज बना रही हूँ जरा. याच्यात मी काळी मिरी पावडर बना रही हूँ ना, काळी मिरी पावडर ॲड करते थोडीशी. ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही. नाही घातली तरी छान लागते, पण मी ॲड करते थोडीशी. लहान मुलं जास्त असतील तर जास्त घालू नका, थोडंसं थोडंसंच घाला. मीठ घालत आहे यात चवीप्रमाणे. चांगलं मिक्स करून घेते. ह्याला थोडा थोडा वेळ जरा शिजवायचं, कारण कोबी टाकलेला आहे. तसं कोबी आपण खाल्लं तरी, असं कच्चा खाल्लं तरी छानच लागतो. व्हेजिटेबल्समध्ये कोबी म्हणा, गाजर म्हणा, खाऊ शकता. ह्याला जास्त हे नाही करायचं. आजचा ब्लॉग खूप मोठा झालेला आहे बहुतेक. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याला भाजून द्यायचं आहे थोडं. हे बऱ्याचपैकी रेडी झालेलं आहे. त्याचं थोडंसं पाणी पाणी सुकवायचं आहे, त्याला पाणी सुटतं थोडं, ते सुकून घ्यायचं पाणी. तर याला आपण आता छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्यात आणि तुम्ही मोदकाचा पण शेप देऊ शकता किंवा मोमोचा शेप तर तुम्ही बघू शकता, युट्यूबला किती जण तर पोस्ट करतात, त्याचा शेप पण तुम्हाला दिसेलच. इझी आहे, कोणी बनवू शकते आणि बनवतात लेडीज आपल्या मुलांसाठी काही म्हणजे कुठली रेसिपी करू शकतात, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही. ह्याच्यात हे हे बघा किती कलरफुल दिसतंय हे. पनीरचं आहे, खूपच छान असं लागतं ते खायला. त्याला असं शेप द्यायचा थोडा, मोमोजचा शेप दिल्यासारखं. मला पण एवढं शेप द्यायला जमत नाही, पण मी आपल्या ट्राय करत असते. मला मोमोचा शेप देता येत नाही खरं तर, ते पण ट्राय करते मी. थोडंसं चुकले बघा मला इथं मोमोचा शेप द्यायला. हे बघा, ट्राय केलंय थोडं. करत असते. मुलींसाठी काहीतरी करावं लागतं, काय करायचं. त्यांची लहानपणच असतंय की मुलांना असं काही खाऊ वाटतं. एकदा जर मोठे झाल्यावरती तेवढं राहत नाही. लहानपण एकदा गेलं का आयुष्य मग पुन्हा जगता येत नसतं. लहानपण खूप छान असतं. आता आम्हाला पहिल्यासारखं जगता येत नाहीये, त्याच्यामुळं थोडं करायचं त्यांच्यासाठी. आणि माझ्याकडं कसं, माझ्या घरात कसं परीला एवढा शौक नाहीये कुठल्या गोष्टींना, खाण्यापिण्यात एवढा इंटरेस्ट नाहीये. पण बारकी आहे ना सिम्बा, तिला खूप आवड आहे असं वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ ट्राय करायची, खायची. युट्यूबला याला त्याला बघून मला सांगत असते, हे बनव, ते बनव. त्याच्यामुळे मला पण इंटरेस्ट वाटतो. मला ते शेप नाही जमलं म्हणून मी आता मोदकाचा शेप देणार आहे, कारण ते थोडं अवघडच वाटायला लागलंय. त्या शेपमध्ये पण बनवतात खूप जण, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही. त्यामुळे माइंड करू नका. फर्स्ट टाइम नाही हे बनवलं मी याच्या अगोदर, पण व्हिडिओ फर्स्ट टाइम शूट करते मी. तर मित्रांनो, मोमोज रेडी झाले आहेत. तर मी इथं स्टीम करायला पाणी ठेवत आहे. तुम्ही आता तुम्हाला दाखवत आहे, स्टीम करून घेत आहे. कॅमेरा इथं ठेवते, तुम्हाला दिसेल. पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. या जाळीला ऑइल लावून घेतलंय, ऑइल लावून घेत आहे बघा. आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे आणि कसं झालं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता इथे पाऊस पाऊस पण पडायला लागला, मी तुम्हाला दाखवते. थोडं मोमोजचं होऊ द्या, मोमोज स्टीम करायला ठेवते, मग तुम्हाला दाखवते. तर याच्यावरती मी ही जाळी ठेवली, त्याला ऑइल लावून घेतलं, तर मोमोज याच्यात ठेवते. लांब लांबच ठेवायचे, नाही तर चिटकतात एक दुसऱ्याला.
तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मोमोज बी बनवले आहेत. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि ह्याला चांगलं स्टीम होऊ देते. आता हे बघा, दिसतंय पाऊस येतोय थोडा थोडा, किती छान असा व्ह्यू दिसतोय बघा. तर आता मोमो स्टीम झाल्यावरती सिंबाला खायला देऊ आपण, तिचं रिॲक्शन बघू आणि मग ब्लॉग संपवू. मित्रांनो, मोमोज रेडी झाले, स्टीम झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते. गरम आहे. सिम्बाचं रिॲक्शन काय ते आपल्याला बघायला भेटेल मोमोज बघून. सिम्बाला टोमॅटो केचप खायचा होता म्हणून तिला टोमॅटो केचप आणला होता. थोडासा टोमॅटो केचप देते तिला. थोडीशी मी चटणी बनवली होती, पण जास्त स्पायसी नव्हती करायची मला, म्हणून मी फक्त नॉर्मली हे केलं, मेयोनीज टाकलं ह्याच्यात आणि थोडंसं नॉर्मली सिम्बासाठी वरनं तूप टाकूया, हेल्दी असते म्हणून. तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्ही करू शकता का, पण मुलं खात नाही जास्त करून तूप वगैरे, त्यामुळे अशा पद्धतीने काहीतरी करायचं आणि बनवायचं. हे बघा गाईज, असे मोमोज रेडी झाले. हे दुसरे मोमोज परत स्टीम करायला ठेवलेत. माझ्या मिस्टरांना स्टीम केलेले मोमोज आवडत नाही म्हणून त्यांच्यासाठी आता स्टीम करून ठेवते, नंतर फ्राय केले तरी चालतात.
सिम्बाचा रिव्ह्यू घेऊया आपण. सिम्बा, मोमोज.
Wow. Thank you, Mama.
अच्छा बना है, खाएंगे ना अभी? अभी दिखाएंगे खा के कैसे बना है. रुक, गरम है, गरम गरम आहे. मी दाखवते मित्रांनो खाऊन तुम्हाला कसे झाले. डिलिशियस झालेत एकदम. कसे झालेत मोमोज? छान आहे का? Thank you बोल की मग.
Thank you.
Thank you mamma.
Thank you, Mama.
तर हा ब्लॉग इथेच संपवत आहोत आम्ही. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आमचे ब्लॉग्स कसे वाटतात, काही चुका होत असले तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. Okay guys, bye bye.